जय शिवराय. आज ऑफिसला सुट्टी होती, त्यामुळे आम्ही बाहेर काहीतरी खायला जायचं ठरवलं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, सुट्टी आणि मिसळ यांचं प्रेम प्रकरण. आणि आम्ही तेच अजून घट्ट करण्यासाठी हातभार लावून मिसळ खायला निघालो. मांजरी चौकात येताच शिवांशनी शिवरायांना मुजरा केला आणि आशीर्वाद घेतले. ही गोष्ट फक्त त्याला सांगावी लागत नाही. सोमेश्वर मिसळ कोलवडी शाखा याचं नाव खूप ऐकलं होतं, त्यामुळे म्हणलं चला एकदा टेस्ट करावी. आणि आम्ही तेथे पोचलो. शिवांश आमच्या आधीच उडी मारून तेथे पोचला होता. जणू आजची पार्टी त्याच्याकडूनच आहे या रुबाबात तो होता. बारक्याला आम्ही ऑर्डर दिली, तोही लगेच दोन मिसळ आणि बादलीभर तर्री घेऊन आला. मिसळ बघताच पोटातील कावळ्यांनी ओरडायला सुरुवात केली. मग मीही लिंबू पिळून महोत्सव करायला सुरुवात केली. तर्रीचं मापही मोजून मापून घेतलं. आयुष्याची मिसळ झाली तरी मांस त्यावरती तिखट तर्री टाकून ती मिसळ पचवायचा असला पाहिजे. आणि त्याच माजात पावाच्या भिंती मी संपवल्या. मिसळ जरी प्रेम असलं तरी चहा आयुष्य आहे. आणि चहाबरोबर ती बन मस्का घ्यायचं आम्ही ठरवलं. शिवलाही बनमस्का खूप आवडतो. तिथला बनमस्का खाल्ल्यानंतर शिवला खूप आवडला आणि त्यानं माझं तोंड अधिकच गोड केलं. मीही एक घास ट्राय केला आणि मिसळीबरोबरच इथला चहा आणि बन मस्का ही एक नंबर आहे. बिल देतानाचा व्हिडिओ नसला तरी आम्ही बिल देऊन तेथून निघालो. आणि एक नंबर क्वालिटी आणि सर्व्हिस यासाठी इथं यावंच लागतंय. कोलवडी शाखा, सोमेश्वर मिसळ. जय शिवराय.